मनमाड भाविकांचा अतिशय आवडीचा आणि तेवढाच महत्त्वाचा सण म्हणजेच गणेशोत्सव. शनिवारपासून श्री गणेशोत्सवाला प्रारंभ झाला. दिवसभर शहरात गणेशोत्सवाची धामधूम सुरू होती. फटाक्यांच्या आतिषबाजीत, वेद मंत्रोच्चारात पालखी सोहळा काढून ढोल ताशाच्या गजरात स्थापन झाली. गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करत, पुष्पवृष्टी करत व पावसाच्या सरी अंगावरती झेलत लाडक्या गणरायाचे जल्लोषात आणि उत्साहात आगमन झाले. यंदाच्या निसर्गाच्या कृपेमुळे दुष्काळाचे सावट दूर झाले असले तरी महागाईचा बडका असतानाही मनमाडकर गणेश भक्तांनी विघ्नहर्ता श्री गणरायाचे स्वागत केले. घरोघरी तसेच सार्वजनिक गणेश मंडळात श्रीची प्रतिष्ठापना करण्यात आली. भव्य दिव्य अशी श्रीची मूर्ती यंदाच्या उत्सवाचे वैशिष्ट्य ठरणार आहे. गणेश उत्सवाला यंदा अनेक अडचणी आणि समस्यांची झाडं असली तरीही श्रीच्या स्वागताचा उत्सव कमी झालेला नाही. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषाने अवघे शहर दुमदुमून गेले. यंदा शहरातील नामांकित आणि मोठ्या गणेश मंडळांनीही विधिपूर्वक मूर्ती स्थापन केली. अनेक उत्साही कार्यकर्त्यांनी जल्लोषात ढोल ताशाच्या गजरात श्रीची मिरवणूक काढली. शहराच्या विविध भागात आणि चौका चौकात आकर्षक सजावट, विद्युत रोषणाई करण्यात आली. मनमाड शहरात शनिवारी सायंकाळपर्यंत लहान मोठ्या एकशे पाच गणेश मंडळांनी विधिवत श्रीची स्थापना केली. त्यात नऊ मोठी मंडळे असून इतर माध्यम व लहान मंडळांचा समावेश आहे. मनमाड शहर पोलीस स्टेशन हद्दीतील परिसरामध्ये चार गावांमध्ये एक गाव एक गणपती ही संकल्पना यंदा साकारण्यात आली आहे. नीलमणी गणपती या नवसाला पावणाऱ्या मानाच्या गणपतीच्या पार्थिव मूर्तीचा पालखी मिरवणुकीचा आरंभ मंडळाचे सदस्य भरत छाबड यांनी श्रीफळ वाढवून केला. मंडळाचे अठ्ठावीसावे वर्ष आहे. संस्कृती व परंपरेचे दर्शन घडवणाऱ्या या मिरवणुकीत मिरवणूक मार्गावरती सुशोभित रांगोळी तसेच पालखींच्या समोर चंद्र, सूर्य व भगवा ध्वज, मानाची अवदगिरी, सनई चौघडा वाद्यवृंद लावण्यात आले होते. मिरवणुकीत शंखानादासह गणपती आगमनाच्या घोषणांनी परिसर दुमदुमला होता. मिरवणुकीच्या मुख्य मार्गावरती नीलमणीच्या पार्थिव मूर्तीचे स्वागत करण्यात आले आणि सुवासिनीद्वारे औक्षण करण्यात आले. मोदकांचा महाप्रसाद यावेळी भाविकांना मिरवणुकीत वाटण्यात आला. मनमाड शहर पोलीस निरीक्षक विजय करे यांचे मार्गदर्शनात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
नमस्तुभ्यम. छब्बीस सितंबर से दो अक्टूबर तक पवित्र पावन शिव महापुराण की कथा पितृपक्ष में बाबा देवाधिदेव महादेव की कृपा से नांदगांव, जिला नासिक में होने जा रही है, जिसके आयोजक आमदार विधायक महोदय श्री सुहास अण्णा कांदे जी एवं सो अंजुम ताई सुहास कांदे जी हैं। और इस पवित्र कथा का लाभ एक बजे से चार बजे तक आस्था चैनल पर आप और हम श्रवण करेंगे। कथा स्थल महादेव नगर, एम वी पी कॉलेज के पास, मालेगांव रोड, नांदगांव, जिला नासिक में यह पवित्र पावन शिव महापुराण की कथा होने जा रही है। आप और हम इस मिलकर इस कथा का लाभ लें और अपने जीवन को धन्य बनाएं। हर हर महादेव, श्री शिवाय नमस्ते।